आतुष.
शिवशक्ती क्रिकेट संघ चांदोरेचे कर्णधार यांनी या ठिकाणी संपर्क, क्रिकेट संघ चांदोरे चे कर्णधार उदय यांनी या ठिकाणी संपर्क करायचा आहे. तसेच पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. शिलिम संघाला 12 चेंडूमध्ये 25 धावांची गरज.
हा, लवकर कर.
गोलंदाजी मार्कवर आहे तो रुपेश. फलंदाजीसाठी सलामीची जोडी मागील 2 वर्षाचा मालिकावीर मिथिलेश खोले आणि मागील 2 वर्षाचा उत्कृष्ट फलंदाज कुणाल कदम. सिलीम संघाचं नेतृत्व दोघांच्या खांद्यावर घेऊन आतापर्यंत समाजाचे मागील 2 चषक ज्यांच्या नावावर होते ना ते म्हणजे सिलीम संघ. सेमीफायनलचा सामना, मोठा सामना खेळतोय. समोर सुद्धा एक तुल्यबल्य असा संघ श्री समर्थनगर संघ. पाहूया ह्या सामना कोणाच्या बाजूने झुकतो. स्पीड अप करायचा मित्रांनो, पंच सामना लवकर चालू करा.
आहेत दोन.
चला मित्रांनो, थोडी घाई करा, सामना चालू करा. सेमीफायनलचा हा सामना, सेमीफायनलचा हा सामना. गोलंदाजी मार्कवर रुपेश दीक्षित आहे, दीक्षित फलंदाजीसाठी आहे तो मिथिलेश. रिव्हर्स स्वीप करण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू जातोय फाईन लेगच्या दिशेने. एक धाव मिळते, संघाचं खातं खोलतंय एक धावेने. लेग बायच्या स्वरूपात फलंदाजीसाठी आलाय तो आता कुणाल कदम ऑन स्ट्राईक. गोलंदाजी मार्कवर युवा सितारा समर्थनगर संघाचा दीक्षित, ज्याने फलंदाजी करताना 21 धावांचं योगदान आपल्या संघासाठी दिलंय, तो दीक्षित गोलंदाजी मार्कवर.
खोलवर टप्प्याचा हा चेंडू लॉंगॉनच्या दिशेने ट्रॅव्हल होतोय, फील्ड होतोय. फील्ड होण्या अगोदर एक धाव पूर्ण करतायत. संघाची धावसंख्या वाढते, संघाची धावसंख्या होते ते 2. पुन्हा एकदा सज्ज संतगतीने चाललेला हा सामना. मिथिलेश आणि कुणालची जोडी गोलंदाजी मार्कवर, युवा सितारा, परंतु अचूक मारा करणारा दीक्षित गोलंदाजी मार्कवर आहे. पुन्हा एकदा सज्ज. 12 चेंडू आणि 25 धावांची गरज असताना 2 चेंडूंचा सामना झालाय, 2 धावा स्कोअरबोर्डवरती आहेत. पुन्हा एकदा सज्ज गोलंदाजी मार्कवर दीक्षित, दीक्षित टू मिथिलेश. पुन्हा एकदा रिव्हर्स स्वीप मारण्याचा प्रयत्न, आता मात्र सफल होतोय. मिळतोय इथे वन बाउन्सच्या रूपात चौकार. डीजे
फोटो तेरी है मने।
ट्रॅव्हल होतोय, फील्ड होतोय. फील्ड होण्या अगोदर एकच धावेवर समाधान मानावं लागते ते कुणाल आणि मिथिलेशच्या जोडीला. पुन्हा एकदा स्ट्राईकला येतोय तो कुणाल. आतापर्यंत 4 चेंडूंचा सामना झालाय, धावसंख्या मात्र झाली आहे ती 7. पुन्हा एकदा सज्ज कुणाल ऑन स्ट्राईक. गोलंदाजी मार्कवर दीक्षित, दीक्षित टू कुणाल, कुणाल टू दीक्षित. सज्ज सेमीफायनलचा सामना, पंच घाई करा. पुन्हा एकदा सज्ज सुंदर असा चेंडू टोलवण्याचा प्रयत्न होता, फटका मात्र फसलाय. चेंडू खाली येतोय क्षेत्ररक्षक, चेंडू झेलबाद होतोय तो कुणाल. मोठा झटका लागतोय तो सिलीम संघाला. झालाय, धावसंख्या झाली आहे 7. पुन्हा एकदा सज्ज 7 चेंडू आणि किती पाहिजे? 18. 7 चेंडू आणि 18 धावांची गरज ती म्हणजे सिलीम संघाला. सेमीफायनलचा हा मोठा सामना. गोलंदाजी मार्कवर सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो दीक्षित. दीक्षितने माघारी परतवलंय ते कुणालला. कुणालची जागा घेण्यासाठी आलाय तो अमय.
पुन्हा एकदा सज्ज गोलंदाजी मार्कवर दीक्षित, दीक्षित तो अमय. पुन्हा एकदा हा मोठा फटका मिड विकेटच्या दिशेने टोलवलाय. पाहूया या ठिकाणी झेल मात्र होतोय जमिनीला दान आणि मिळतो अमयला जीवदान. या सहाय्याने संघाची धावसंख्या होते ती 1 गडी बाद 9. मित्रांनो, झेल जर तुम्ही सोडलात ना तर मॅच सोडली. या ठिकाणी एकदम सिंपल असा झेल घ्यायचा होता तो म्हणजे समर्थनगर संघाचा रुपेश. संघाची धावसंख्या 9. एक षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 9. 6 चेंडू आणि 16 धावांची गरज असेल ती विजयासाठी सिलीम संघाला. फलंदाजीसाठी मिथिलेश आणि अमयची जोडी पुन्हा एकदा सज्ज गोलंदाजी मार्कवर येतोय आता. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरा षटक घेऊन येतोय तो रुपेश. फलंदाजीसाठी सज्ज मिथिलेश. 6 चेंडू आणि 16 धावांचं समीकरण येऊन ठेवलंय ते सिलीम संघासमोर. समर्थनगर संघाकडून प्रथम गोलंदाजीसाठी आलेला दीक्षित, सुंदर अशी गोलंदाजी त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. पुन्हा एकदा सज्ज Mithilesh, Mithilesh to Rupesh, Rupesh to Mithilesh. Right arm round the wicket मारा करतील ते रुपेश. गोलंदाजी मार्कवर ओ या ठिकाणी जातोय, क्लीन बोल्ड होतोय तो.
पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज रुपेशने मोठा झटका दिलाय तो शिलिम संघाला, माघारी परतवलंय ते मिथिलेशला. पुन्हा एकदा सज्ज रुपेश गोलंदाजी मार्कवर, स्ट्राईकला आहे तो ओमकार पेडणेकर. या ठिकाणी मात्र व्हाईटच्या स्वरूपात एक धाव मिळते. निर्धाव अतिरिक्त धावेमध्ये भर पडते, धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती 10. पुन्हा एकदा समीकरण येऊन ठेपले ते 5 चेंडू आणि 15 धावा. गोलंदाजी मार्कवर Rupesh, Rupesh to Omkar, Omkar on strike, Rupesh. पुन्हा एकदा हा लॉंग ऑफच्या दिशेने तटवलेला चेंडू, चेंडू ट्रॅव्हल होतोय, फील्ड होतोय, फील्ड होण्या अगोदर एक धाव मिळते, एक धावेवर समाधान मानावं लागते ते शिलिम संघाच्या ओमकार आणि अमयला. आता मात्र समीकरण येऊन ठेपलंय ते 4 चेंडू आणि 14 धावा. संघाची धावसंख्या होते 2 गडी बाद 11. फलंदाजीसाठी स्ट्राईकला आहे तो अमय. निर्धाव स्वरूपाचा चेंडू या ठिकाणी हाताळतोय तो रुपेश. रुपेशच्या माध्यमातून सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते. आता मात्र धावसंख्या स्थिर, 3 चेंडूंचा सामना झालाय. 3 चेंडू आणि 14 धावांची गरज असेल ती शिलिम संघाला. स्ट्राईकला आहे तो अमय. अमयकडे क्षमता आहे. पुन्हा एकदा सज्ज, हा मात्र यष्टीच्या बाहेरून जाते, पंच दंडित करतात. वाईटच्या स्वरूपात एक धाव मिळते, संघाची धावसंख्या वाढते 12 धावा. 3 चेंडू आणि 13 धावांची गरज असेल ते शिलिम संघाला. 3 चेंडू आणि 13 धावा. या ठिकाणी विजयाकडे आपली गवसणी घालायची असेल ना तर 2 चेंडू सीमापार करावेच लागतील. अशा परिस्थितीत आलेला हा सामना, सेमीफायनलचा हा मोठा सामना. गोलंदाजी मार्कवर रुपेश.
पुन्हा एकदा हा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, कार्पेटच्या सहाय्याने चेंडू ट्रॅव्हल होतोय, फील्ड होतोय. फील्ड होण्या अगोदर एक धाव मिळते, एक धावेवर समाधान मानावं लागतं इथे शिलीम संघाला. आता मात्र समीकरण येऊन ठेपलं इथे 2 चेंडू आणि 12 धावा. स्ट्राईकला आहे तो ओमकार. संघाची धावसंख्या 13. 2 चेंडू 12 धावा विजयासाठी. सेमीफायनलचा हा सामना, फायनलचा तिकीट कोणाच्या नावे जातं, समर्थनगर की शिलीम? 2 चेंडू 12 धावा. 2 चेंडू आणि 12 धावांची गरज ती म्हणजे शिलीम संघाला. गोलंदाजी मार्कवर रुपेश, सुंदर अशी गोलंदाजी आतापर्यंत हाताळलेल्या चेंडूवर केलेली आहे. पुन्हा एकदा सज्ज गोलंदाजी मार्कवर रुपेश, फलंदाजीसाठी ओमकार. ओमकार ऑन स्ट्राईक. हा येतोय मोठा फटका, फटका मात्र फसलाय, क्षेत्ररक्षक येतोय खाली, बाद होतोय गडी. क्रिकेट संघ.